नमस्कार. 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त मेढेश्वर देवालय समोर, माझगाव, तालुका पन्हाळा, वेळ संध्याकाळी 8 वाजता कैलासवासी ज्ञानदेव मारुती गुरव तसेच कैलासवासी श्रीपती बाळू परीट यांच्या स्मरणार्थ पुढील कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे आयोजक ज्ञानदेव भजनी मंडळ माझगाव व तसेच स्वराज्य नीती कलामंच, शिवम प्रतिष्ठान गारेवाडी कराड प्रस्तुत व श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे, तालुका पन्हाळा निर्मित बाल भावसरिता वाद्यवृंद व सृजनधारा कार्यक्रम. लहान मुलांचे गायन, वादन, डान्स तसेच भक्तिगीत, देशभक्तिगीत, मराठमोळी संस्कृती जपणारे डान्स, छत्रपती शिवराय चरित्र आणि प्रसंग असा बहारदार समाज प्रबोधनपर स्टेज कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. धन्यवाद.